Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सविता कुलकर्णी, वंदे महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो की सगळ्यात मोठा हादसा जी माता जगदंबा कोराडी मंदिर आहे इथे रात्रीच्या वेळेमध्ये घडलेला आहे आणि या मंदिराची म्हणजे खूप म्हणजे अशी प्रसिद्धी आहे. हे खूप हे जुनं असं मंदिर आहे, परंतु इथे महसूल मंत्री यांनी ज्या पद्धतीने या मंदिरासाठी जी मेहनत घेतली ती खरंच खूप म्हणजे कौतुकास्पद आहे. कारण ज्यावेळेस हे मंदिर होतं ते मंदिर फक्त नुसतं आपण माझ्या पाठीमागे बघता तेवढंच हे मंदिर होतं, परंतु महसूल मंत्र्यांनी जेव्हा पुढाकार घेतला ते निवडून आले, पालकमंत्री झाले, त्यानंतर त्यांनी बरेच कामं म्हणजे या मंदिरासाठी त्यांनी केले. जगदंबा माता ही फार प्रसिद्ध असं हे मंदिर आहे आणि इथे जे काही आपले मन्नते वगैरे जे घेऊन येतात, त्यांचे जे काही मनातल्या भावना असतात भाविकांच्या, त्या या मंदिरात पूर्ण होतात. परंतु दुःखाची बातमी अशी आली की रात्रीच्या वेळेसमध्ये इथे जे काम सुरू होतं, जे प्रवेशद्वाराचं जे काम सुरू होतं ते कोणत्या दर्जाचं काम होतं आणि कशा पद्धतीचं सिमेंटचा वापर झालेला आहे हे मात्र फार गंभीर मुद्दा आहे. कारण की या मंदिरात अशी घटना कधीही घडलेली नाही, परंतु यावेळेस हे गेट उभारताना कोणत्या पद्धतीचं सिमेंट वापरण्यात आलं आणि त्यामुळे या मंदिराचं जे गेट होतं ते कसं काय पडलं याची सुद्धा म्हणजे जे आहे ती इन्क्वायरी करण्यात आली. म्हणजे जे कोणी ते कॉन्ट्रॅक्टर असतील, जे ठेकेदार असतील त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल, तर या बाबतीमध्ये माहिती द्यायला महसूल मंत्री काही वेळातच इथे पोहोचणार आहेत आणि ते या मंदिराचे सुद्धा अध्यक्ष आहेत. मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगतो की या मंदिराची मान्यता भरपूर आहे, परंतु अशा पद्धतीचं एवढं स्ट्रक्चर उभारल्यानंतर देखील कधी सुद्धा अशा पद्धतीचं ज्या घटना आहे या मंदिरात कधीच झालेलं नाही. परंतु हे मंदिर जेव्हा उभारलं, आपण बघू शकता की माझ्या मागे हे मंदिर आहे, कोराडी माता मंदिर जगदंबा, हे महालक्ष्मी जगदंबा मातेचं मंदिर आहे आणि या मातेच्या मंदिरात आपण बघू शकता की आतमध्ये भरपूर भाविक सुद्धा इथे येतात आणि दर्शनाला पण फार गर्दी आहे आणि आजचा रविवार आहे. परंतु ही जी घटना घडली ही रात्रीच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. काही मजदूर या घटनेमध्ये जे आहे, जे पूल पडलेलं, जे गेट पडलेलं आहे त्या गेटचं जेव्हा आम्ही जे स्ट्रक्चर पाहिलं तर ते खरंच फार म्हणजे दुर्दैवी घटना जी झाली, परंतु इथे कुठल्याही मजदूराचा मृत्यू झाला नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण ज्या पद्धतीने जे मजदूर होते ते रात्रीच्या वेळेस इथे जास्त होते, पण काही जे रात्रीचे कामं करणारे काही मजदूर होते त्यांच्या अंगावरती हे कोसळलं, परंतु ते जखमी झालेल्याने जखमी झाल्यानंतर त्यांना त्याच अवस्थेमध्ये दवाखान्यात सुद्धा भरती करण्यात आलं असं आम्हाला सूत्रांकडनं माहिती मिळालेली आहे. आणि त्या अनुषंगाने हे जे पूल आहे आणि हे कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीने यांचं त्या ठेकेदाराचं यावरती दुर्लक्ष झालेलं आहे याकडे पण आपलं लक्ष वेधून आपण घेऊया. कारण की अजूनपर्यंत कुठल्याही कारवाईचं म्हणजे जे आहे अजूनपर्यंत कुठली बातमी नाही आहे की त्यांच्यावर कुठली कारवाई करण्यात येईल, परंतु जेव्हा महसूल मंत्री इथे येतील ते काय कारवाई त्या ठेकेदारावर करतील आणि हे जे मजदूर आहेत त्यांना काय हातभार ते देणार आहे हे आपण त्यांच्या माहितीनंतरच आपल्याला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. पण यावेळेस मी इथेच थांबते आणि आता काही वेळातच महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे ते पोहोचणार आहेत आणि पोहोचल्याच्या नंतर ते याविषयीची जी माहिती आहे ते देणार आहेत आणि ठेकेदारावरती ते पुढली कारवाई काय करतील, त्यांनी कुठल्या दर्जाचं सिमेंट या प्रवेशद्वारासाठी वापरलेलं आहे, हे सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे, याच्यावरही ते विचार करतील आणि विचार केल्यानंतर त्याच्यावर काय कारवाई करण्यात येतील हे आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. मी सविता कुलकर्णी, वंदे महाराष्ट्र न्यूज करिता, नागपूर, कोराडी मंदिर, महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.